वेळ आहे, काही पण बावळटपणा आहे हा. शेअर मार्केट करणं म्हणजे टाइमपास आहे, ज्याच्यातनं काही सोर्स होणार नाही, लोकांचे पैसेच गेले. का गेले पैसे? रिझन काय? कारण शिकले नाही. जर तुम्ही शिकले तर तुम्ही पैसा कमवू शकता. आणि जगामध्ये ना 100% काहीच नाही. आमचा फिजिक्सचा लॉ सांगतो, no one is perfect in the universe. म्हणजे 100% काहीच नाही, कशातच 100% नाही. मग थोडासा प्रॉफिट आहे, म्हणजे थोडासा नाही, सॉरी, जास्त प्रॉफिट आणि कमी, पण कधी जर शिकला तर. आणि शिकण्यासाठीच ही कंपनी बनली आहे. तर त्याच्यात तुम्हाला ट्रेडिंग शिकवणार आहे. ट्रेडिंग म्हणजे काय? तर दोन मार्केट, एक आपलं इंडियन मार्केट आणि दुसरं जे आहे ते फॉरेक्स. या दोघांचंही बेसिक टू ॲडव्हान्स सगळं सगळं नॉलेज तुम्हाला इथे मिळणार. बेसिक टू ॲडव्हान्स म्हणजे तुम्हाला प्रो ट्रेडर बनवल्याशिवाय कंपनी सोडत नाही, कारण ड्युरेशनच तसं आहे, पूर्ण एक वर्षाचं. कारण तुम्हाला जर अगदी चांगला ट्रेडर बनायचं आहे तर जवळपास 6 ते 8 महिने तुम्हाला शिकावं लागतं, असं आमचे मंथन पांड्या सर म्हणतात. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल मेंटर कोण, तर मंथन पांड्या सर. ओके, ते डॉक्टर आहे स्वतः, MBBS doctor आहे आणि ते या फील्डमध्ये आले. त्यांच्या घरात असं म्हणतात की 22 डॉक्टर आहेत. ते स्वतःही बरेचसे पेशंट हँडल करत होते, ICUचे, ॲम्ब्युलन्सचे किंवा असे. पण ते या फील्डमध्ये कसे आले? कारण दोन्ही प्रोफेशन वेगवेगळे. तर काही नीड पैसा आणि तो पैसा कमवण्यासाठी ट्रेडिंगसारखा चांगला प्लॅटफॉर्म नाही आज. कारण ट्रेडिंगमधनं तुम्हाला खूप घर बसल्या जर तुम्ही प्रो ट्रेडर बनले तर तुम्ही खूप सारा पैसा कमवू शकता. ओके.
तर हे एज्युकेशन ऑनलाईन देतात?
हां, online. Very good question sir. ऑनलाईनच मिळणार आणि ते पण तुमचं काहीही डिस्टर्ब न करता तुमचं रुटीन दिवसभर करायचं आहे आणि रात्री 9 वाजून 10 मिनिटांपासून तर रात्री 10 वाजून 10 मिनिटापर्यंत तुम्हाला एक तास क्लास आहे. मंडे टू फ्रायडे होणार आणि आफ्टर that तिथे तुमचं डाऊट सेशन. आता डाऊट्स जे सुरुवात केली ज्यांनी ट्रेडिंग करायला, त्यांना जे डाऊट्स येतात त्याचं एक सेशन पण चालतं, डाऊट सेशन आफ्टर 10:10, म्हणजे 10:15च्या नंतर तुम्ही. आणि हा टाईम सगळ्यांसाठी फ्री असतो. त्यामुळे तुम्ही तुमचं दिवसभराचं सगळं रुटीन फॉलो केल्यानंतर तुम्ही याच्यात येऊ शकता. आणि दोन्हींचंही बेसिक टू ॲडव्हान्स म्हणजे सगळं व्यवस्थित तुम्हाला नॉलेज मिळणार, पण त्यासाठी तुम्हाला क्लास जॉईन करावा लागेल. ओके, आफ्टर that second जो आहे तो म्हणजे मेमरी एनहान्स प्रोग्राम. आता नावच इतकं भारी आहे ना, मेमरी एनहान्स. एनहान्स म्हणजे वाढवणे. जर आपल्याला मेमरी आपली वाढली तरच बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होणार. आता हा जो प्रोग्राम आहे हे देतात आपल्याला डॉक्टर सुनीलचा परिचय असा की पूर्ण भारतामध्ये त्याचा दुसऱ्या नंबरवर नंबर येतो, दुसरा नंबर जो मेमरी एनहान्सचा प्रोग्राम देतात. सरांचे जर स्टुडंट तुम्ही पाहिले तर सरांचे मी सर्च मारलं होता. तर कोल्हापूरचे एक सर आहेत, जे 76 वर्षाचे, 76 एज आहे, जे सरांचे स्टुडंट आहे आणि त्यांनी एक मोठा अवॉर्ड पण अचीव केला.
8, 8:30पर्यंत.
आता हे 76 वर्षाचे, म्हणजे जेव्हा आपली मेमरी पूर्ण लॉस होते असं म्हणतो आपण, त्या एजमध्ये जर मेमरी एनहान्स प्रोग्राम करताय तर म्हणजे खूपच बेस्ट प्रोग्राम असेल. कुणासाठी फायदा आहे? तर स्टुडंटसाठी. कोणत्या स्टुडंटसाठी? तर तुम्ही जर पाहिलं MPSC, UPSC, त्याच्यात इतक्या साऱ्या गोष्टी आपल्याला, इव्हेंट्स आपल्याला लक्षात ठेवायचे असतात. आता टीचर शिकवतात, बेस्ट शिकवतात, सगळे टीचर चांगले, पण तुमचं कोणताही टीचर तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं हे नाही सांगत, ते फक्त शिकवतात. माझा सब्जेक्ट आहे सपोज फिजिक्स, मी खूप सारे फॉर्म्युले सांगते, पण ते कसे लक्षात ठेवायचे हे जर मी शिकवायला लागले तर मी बेस्ट होईल की नाही? तर या कोर्सची सगळ्यांना गरज आहे, सगळ्यांना, है ना? तर हा एक प्रोग्राम आपण, म्हणजे ही एक सर्व्हिस देतो. थर्ड सर्व्हिस जी आहे ती म्हणजे तुमची, हां?
हिचं काय आता हा क्लास कधी होतो?
कोणता? याच्यासाठी ना मंडे, ट्युजडे आणि थर्सडे असतं 7:30ला, 7:30 ते 9. हां, 2 दिवस वीकमध्ये. सर, सगळं जे प्रोग्राम आहे ना पूर्ण आपला 10 कोर्सेसचा, तो असाच प्लॅन केला आहे की जेव्हा तुम्ही करू शकता आणि सगळं 8 दिवस नाही चालत. जसं हा तुम्ही इंडियन आणि फॉरेक्सचं जे ट्रेडिंगचं आहे, शेअर मार्केटचं, तो मंडे टू फ्रायडे, कारण लाईव्ह सेशन दाखवलं जातं तुम्हाला त्याच्यात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की फॉरेक्सचं जर आहे तर ते 24 आवर्स चालतं मार्केट. तुम्हाला लाईव्ह ह्याच्यावर सुद्धा सर सगळं सांगतात आणि काही टिप्स पण देतात की सपोज तुम्ही एखाद्या ठिकाणी पैसा लावलाय आणि तुम्हाला वाटतंय की काहीतरी हालचाल होतीये, म्हणजे मे बी वाढेल की नाही, जरा भीती वाटते, तर you can discuss with doctor sir. Okay, ते तुम्हाला सगळं अगदी व्यवस्थित ट्रेनिंग देणार. ओके, त्यानंतरचा तिसरा जो आहे तो म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग. आता हे फायनान्शियल प्लॅनिंग काय? तर आता खूप सारे लोक आहेत बरं का ज्यांच्याकडे पैसा आहे, खूप सारे लोक आहेत की ज्यांच्याकडे पैसा आहे, पण हा पैसा कुठे गुंतवायचा हेच माहिती नाही. काय होतं, आतापर्यंतचं जे ट्रेडिशन आहे ना, त्याच्यात काय होतं की एक ब्रोकर येतो आपल्याकडे आणि तो सांगतो इथे पैसा गुंतवा, तिथे पैसा गुंतवा. सपोज एक LIC agent आला, मी स्वतः पण एक LIC agent आहे. <laughs> मी पण जेव्हा जाते प्लॅन द्यायला, त्यावेळी मी काय करते, ज्याच्यात मला बेनिफिट मिळतो ना, ज्याच्यात माझं कमिशन जास्त, मी तो प्लॅन सगळ्यांना सांगते, तोच रेकमेंड करते. आणि मी ते नाही सांगत की तुमचा फायदा कशा. ब्रोकर आला की हे होणारच. तेच जर मला माहिती असेल की नाही, LICपेक्षा सिपमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये पैसा जास्त आहे, तर तो मी तिकडे इन्व्हेस्ट करू शकते ना. पण त्याचं नॉलेज असलं पाहिजे आणि नॉलेज घेण्यासाठी क्लास लावायचा. ओके, ते थर्ड आपल्याला सर्व्हिस जी मिळते ती फायनान्शियल प्लॅनिंग. चौथी जी आहे ती सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय? Spoken English.
आता तुम्ही म्हणणार, हे याची काय गरज आहे, आम्ही जसं आहोत तसं आहोत, आम्हाला काय गरज आहे इंग्लिश बोलायची? नाही, काळाची गरज आहे. इंग्लिश ही इंटरनॅशनल लँग्वेज आहे. कोणती लँग्वेज आहे? इंटरनॅशनल. तुम्ही आज घरातनं बाहेर पडले, कुठेही जा, तुम्हाला इंग्लिश बोलावंच लागतं. फॉर्मसुद्धा इंग्लिशमध्येच असतात बरेचसे. मग ते इंग्लिश फॉर्म जर भरायचे आणि जर आपल्याला येत नसेल तर प्रॉब्लेम येतो. त्यासाठी स्पोकन इंग्लिशची गरज आहे. आज इंग्लिश शिकणं मस्ट आहे. ओके, मी काय म्हणते, व्यवहारापुरतं तरी इंग्लिश यायला पाहिजे आणि त्यासाठी स्पोकन इंग्लिशसुद्धा ॲड केलं आहे सरांनी. म्हणजे तुमचं सगळं ओव्हरऑल डेव्हलपमेंट कशी होईल हे वेलजेनिक्स पाहताय, बरोबर आहे. त्याच्यानंतर पाचवा जो प्लॅन आहे तुमचा, आता हे स्किलवाले सगळे आहेत. स्किलमध्ये काय तर तुमचा डान्स. तर खूप जण आहेत की ज्यांना डान्स शिकण्याची इच्छा असते, पण आता बाहेर जायचं, क्लास लावायचं, हे सगळं पॉसिबल होत नाही, म्हणून ऑनलाईन डान्स क्लासेस पण चालतात. ओके, त्यानंतर फिट राहायचं आहे आपल्याला सगळ्यांना आणि फिटनेससाठी काय तर आपल्याला माहिती आहे की योगाची आज खूप गरज आहे, कारण प्रत्येक घरात एक पेशंट आहे. डायबिटीस आहे, किंवा तुमचं BP आहे किंवा थायरॉईड आहे, खूप सारे सारे प्रॉब्लेम आहेत. आणि हे सगळे प्रॉब्लेम जर म्हणजे घरात मेडिसिन यायला नको तर फिट राहावं लागेल आणि फिटसाठी योगा. आता काही लोक आहेत माझ्यासारखे आळशी की ज्यांना योगा करायला कंटाळा येतो, त्यांच्यासाठी झुंबा पण आहे. झुंबा काय तर सेम काय एरोबिक्स वगैरे किंवा झुंबा म्हणजे डान्स फॉर्ममध्ये प्रॅक्टिस, तुमचं एक्सरसाइज करून घेणं, तर ते झुंबा. नंतर तुम्हाला काय खावं आणि काय नाही खावं हे जर माहिती असेल तर तुम्ही फिट राहणार, म्हणून डाएट प्लॅन पण ॲड केलेला आहे. आता हे सगळं झालं, याच्यासोबत तुम्हाला आता बऱ्याच जणांना भीती वाटते कुणासमोर बोलायची, बोलताच येत नाही, बराचसा प्रॉब्लेम तिथून सुरू होतो. कसं बोलावं, काय बोलावं कळतच नाही आणि मग ते लोक काय करतात, घाबरतात आणि मागे राहतात. आणि त्यासाठी आपल्या या वेलजेनिक्सने खूप मस्त प्लॅन दिला आणि तो म्हणजे पब्लिक स्पीकिंग अँड कम्युनिकेशन. म्हणजे कुणाशी कसं बोलावं आणि ते सगळं सगळं ट्रेनिंग तुम्हाला इथे मिळणार. ओके, ही काळाची गरज आहे की तुम्हाला बोलता आलं पाहिजे. ते असं मराठीत म्हणतात की बोलणाऱ्याचे काय ते हुलगे विकतात आणि न बोलणाऱ्याचे गहू तसेच राहतात. अगदी सेम, जर तुम्हाला बोलता जर आलं ना, तुम्ही काही विकू शकता, कारण communication is very important for our life. Okay, आणि त्यानंतर दहावा जो आहे तो सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. आता बऱ्याचशा जणांना हा कोर्स सांगितला ना की ते हसतात, ते म्हणतात, हा आता आम्हाला काय करायचंय, झालं आमचं. अरे झालं नाही, तुम्ही स्वतःला जर व्यवस्थित रिप्रेझेंट केलं तर समोरच्यावर इम्प्रेशन पडतं. आता हे जे जनरेशन आहे, युथ्स सगळे समोर जे बसले, यांचं तुम्हाला माहिती आहे की आता एज्युकेशन झालं की त्यांना इंटरव्ह्यूला जायचं आहे. इंटरव्ह्यूला जाताना तुम्ही कसे दिसता ह्याच्यावर खूप तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की MPSC, UPSC झालेले जे IPS, IAS officer आहे, जेव्हा ते जातात त्यांना तिथून ऑब्झर्व करतात. ते जी टीम बसलेली असते कुठून, तर एंट्री करताना काय घातलंय, कसं घातलंय, कसं उभं राहतोय, कसं बोलतोय आणि बोलण्याची स्टाईल कशी, त्याचा ॲटिट्यूड कसा, त्याचा कॉन्फिडन्स कसा, हे सगळं महत्त्वाचं. आणि बरेचसे मुलं इथे जातात कुठे पर्सनॅलिटीमध्ये आणि बरेचसे लोक म्हणजे तुम्ही मेन क्वालिफाय झाले आणि तुम्ही त्या इंटरव्ह्यूमध्ये फेल झाले की गेलं तुमचं, परत एक्झाम द्यायची. तर त्यासाठी तुमची पर्सनॅलिटी खूप महत्त्वाची. तर तुम्हाला हे 10 सर्व्हिसेस आपली वेल्थ जेनिक्स कंपनी प्रोव्हाइड करते. आणि आता तुम्ही विचारणार एवढं सगळं देते आणि मग याची फीज खूप नॉमिनल. तुम्ही जर एक एक कोर्स जर निवडला ना तर जवळपास तुम्हाला इथे नुसतं ट्रेडिंग शिकायला 40 ते 45 हजार 1.5 महिन्याची fee, 45,000 for 45 days only, म्हणजे 1000 rupees per day near about. ते 1-1.5 महिन्यात कुणीही व्यवस्थित ट्रेन होत नाही. ओके, जर तुम्हाला चांगलं जर करायचं आहे तर तुम्हाला जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये इन्व्हेस्ट करावं लागतात फॉर इंडियन मार्केट.
हो.
इंडियनवाला फॉरेक्स सांगत नाही. फॉरेक्स शिकायचं तर 1.5 ते 2 लाख रुपये तुमच्याकडे पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन जावं लागेल, ऑनलाईनमध्ये नाही. हे याच्यासोबत जर मेमरीचा तुम्ही घेतला तर आज माझ्या फ्रेंडने आले, त्यांनी केलं आहे हैदराबादला, 40,000 फी दिली सर त्यांनी, 40,000. ज्या मॅडम मी तुम्हाला म्हणते 40,000 दिली आहे त्यांनी आणि हैदराबादला कोर्स केला. राहायला कुठे? छत्रपती संभाजीनगर. गेली कुठे? हैदराबादला. कशासाठी? तर हा कोर्स करण्यासाठी मेमरी. आणि प्लस त्यांना राहण्याचा खाण्याचा सगळं वेगळा खर्च. आणि फायनान्शियल प्लॅनिंग तर आज सगळ्यांची गरजच आहे. फॉरेनमध्ये तर प्रत्येक घरासाठी एक फायनान्शियल हे ॲडवायझर आहे. आपल्याकडे नाही आहे एवढं अवेअरनेस, कारण आपल्या लोकांना ना असं वाटतं काही आलाय पैसा पडलाय बँकेत पडून राहतो, आराम करतोय तो. त्याला इन्व्हेस्ट केलं तर तुमचा पैसा ग्रो होतो, हे तुम्हाला इथे शिकवलं जातं. आणि बाकीचे तर तुमची सगळी जी पर्सनॅलिटी ती पूर्ण अगदी तुम्हाला निखरून काढायचं काम, सोनं बनवायचं काम ती वेल्थजेनिक्स करतं. ओके, मग आता ह्या सगळ्यांची जर फी जर पाहिली तर कंपनीकडनं तुम्हाला 3 कोर्सेस मिळणार. How many courses? तर 3. First one is a smart course. आता हा स्मार्ट कोर्स आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला ह्या 10 सर्व्हिस मिळणार आणि फी किती? तर ओनली 25,000 प्लस 18% GST. आता इथे एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, GST. 18% GST कुणाला देतो आपण? गव्हर्नमेंट. म्हणजे आपण फक्त कंपनीचंच भलं नाही करत आहे, आपण गव्हर्नमेंटला टॅक्स पण देतो. आणि तुम्हाला माहिती आहे टॅक्स दिला की काय होतं? आपल्या इंडियाची ग्रोथ म्हणजेच आपली ग्रोथ है ना, म्हणून GST खूप महत्त्वाचं. तर आपण 18% GST गव्हर्नमेंटला देतो. ओके, दुसरा जो कोर्स आहे आपला तो स्किल बूस्ट. नाव स्किल बूस्ट आहे.
आणि या स्किल बूस्टसाठी काय, तर तुम्हाला हे 10 कोर्सेस नाही मिळणार. तुम्हाला या स्किल बूस्टमध्ये पहिले चार कोर्सेस मिळणार, ट्रेडिंग, मेमरी, फायनान्शियल आणि स्पोकन इंग्लिश. हे चार कोर्सेस तुम्हाला इथे मिळणार स्किल बूस्टमध्ये आणि याची फी 17,500, म्हणजे 17,500 प्लस 18% GST, जी नियर अबाउट 20,000 जाते. ओके, हे सेकंड कोर्स आणि थर्ड कोर्स जो आहे याच्यात, तो म्हणजे तुमचा smart study. Thank you madam. Smart स्टडीमध्ये काय मिळणार तुम्हाला? तर स्मार्ट स्टडीमध्ये तुम्हाला पहिले तीन कोर्सेस, हा चौथा त्यातनं ड्रॉप होणार, म्हणजे तुम्हाला ट्रेडिंग, मेमरी एनहान्स आणि फायनान्शियल प्लॅनिंग असे तिन्ही पण पहिले कोर्सेस मिळणार आणि प्राईस खूप कमी, 10,000 ओनली, 10,000. असे तीन कोर्सेस तुम्हाला वेलजेनिक्स देते. आता चॉईस तुम्ही करायचा आहे की कोणता कोर्स आपल्यासाठी सूट करतो.